नमस्कार, आम्ही इयत्ता सातवीच्या मुली जीवनसत्वांविषयी माहिती सांगणार आहोत.
मी जीवनसत्व ए. माझे कार्य डोळ्यांचे रक्षण, त्वचा, दात, हाडे निरोगी राखणे. माझे स्रोत दूध, लोणी, गाजर, गडद हिरव्या भाज्या, रताळे, गडद पिवळी फळे आणि भाज्या. माझे अभावजन्य विकार रातआंधळेपणा, कमी उजेडात पाहू न शकणे, अंधत्व, झिरोडर्मा, क त्वचा कोरडी पडणे.
मी जीवनसत्व बी वन चेता. माझे स्रोत चेतातंतूंचे व हृदयाचे कार्य नीट होण्यास मदत करणे. माझा स्रोत दूध, मांस, मासे, तृणधान्य, कवच फळे, डाळी. माझा अभावजन्य विकार बेरीबेरी, चेतातंतूंचा आजार, स्नायूंचा अशक्तपणा व अकार्यक्षमता.
मी जीवनसत्व बी नाईन. माझे कार्य शरीराची वाढ. माझे स्रोत गडद हिरव्या भाज्या, पपई, किवी. माझे अभावजन्य विकार शरीराची वाढ नीट न होणे, ॲनिमिया, विसर पडणे, हालचाली मंदावणे.
मी बी मी मी बी ट्वेल्व. माझे माझे कार्य लाल रक्तपेशी तयार करणे. माझे स्रोत दुग्धजन्य मांस पदार्थ, मांस. माझे अभावजन्य ॲनिमिया.
मी जीवनसत्व सी. माझे कार्य दहाडीतून रक्तस्राव होणे. माझा स्रोत आवळा, संत्री, किवी व इतर लिंबूवर्गीय हिरव्या पालेभाज्या. माझे अभावजन्य शरीराच्या ऊतींचे रक्षण करणे.
मी जीवनसत्व डी. माझे कार्य दात व हाडे निरोगी राहण्यासाठी पुरेसे कॅल्शियम व फॉस्फरस अन्नातून शोषून घेते. माझे स्रोत सूर्यप्रकाशामुळे, दूध, मासे, अंडी, लोणी यातील काही पदार्थामुळे हे जीवनसत्व तयार होते. माझे अभावजन्य विकास मुडदूस, हाडे मऊ होणे, त्यामुळे वेदना होणे, हाड मोडणे. धन्यवाद.
मी जीवनसत्व के. माझे कार्य रक्त साकळण्यास मदत होणे. हिरव्या पालेभाज्या, ब्रॉकली हिरवी, गोबी, कडधान्य, अंड्याचा भाग पिवळा. इजा झाल्यास फार रक्तस्राव होणे.
मी जीवनसत्व थ्री पॉईंट टू. खरेदी कल कलम्यास भाजी सब भाजिया भाजिया, दूध आदी.